तू उडत नाही का? उडत नाही ते का? मॅडम, नाही बोललं तरी टेन्शन घेऊ नका, मी आवाज जोडते. ती कारंजी कसं काय उडना? ओ दादा, ही कारंजी उड नाही कसं काय? कारंजी हा उडवायची होती जरा.
आम्ही घरी चाललंय मारून केलं सगळं आडायला लागतं ना.
मॅडम, फोटो काढायचं.
तिकडं बघायचं असंच. हम्म. हम्म. मान मान. हा, माझ्याकडे बघायचं थोडं.
बाबा, व्हिडिओ काढू. लाईव्ह केलाय तुम्ही? चालू चालू करा पटकन.
हो, बंद होती.
आता भैया चालू करणार आहे. चालू करा भैया प्लीज. बघा किती छान असं वाटायला लागलंय बघा. छान.
हाय मैत्रिणीनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण सोलापूर येथे शिवाजी चौक येथे आलेलो आहेत. बघा तर मैत्रिणीनो, शिवाजी महाराज किती छान असे उभे राहिलेले आहेत. आणि खास करून पाणी बघा, कारंजा बघा, किती छान अशा कारंजा आहेत मैत्रिणीनो. बघा तर मग तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटतोय मैत्रिणीनो, कमेंटमध्ये नक्की सांगा व आमच्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणीनो. बघा तर मग चला म्हटलं जाऊया आज शिवाजी चौकात आले तर काढूया व्हिडिओ म्हटलं. किती बघा असं छान वाटायला लागलेलं आहे मैत्रिणीनो. आणि बाहेरचे पण गाड्या आसपासच्या इकडं तिकडं आलेल्या गेलेल्या दिसत आहेत. बघा तर मग सोलापूर शहर म्हणलं की वादच नाही बघा, असं छान वाटतं मग. बघा मग आणि खास करून त्या काकांनी आमच्यासाठी बघा चालू केलेल्या आहेत कारंजा. बघा किती छान असं वाटायला लागलंय. बघा थोडं पाणी पण अंगावर यायला लागले मैत्रिणींनो, त्याच्यामुळे गार हवा लागलेली आहे. बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. बघा सोलापूरमधील शिवाजी चौक आहे मैत्रिणींनो. चला गप्पा मारू चॅनलला तुमचं स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक व सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा सोलापूरमधील शिवाजी चौक कसा वाटतोय ते. बघा वाहनं पण खूप यायला लागलेले आहेत, जायला लागलेले आहेत. बघा खास करून ह्या काकांचं धन्यवाद काका, कारंजा चालू केल्यामुळं. बघा तर मग मैत्रिणींना अगोदर आम्ही सिद्धेश्वरच्या मंदिरात दर्शन घेतलं. तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये आम्ही लाईव्ह घेतलं त्यात बघितलंच असेल तर की सिद्धेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आपण शिवाजी चौक येथे ST जाण्यासाठी आलेले आहेत. बघा तर मग कारंजा पण छान आहेत आणि काही मुलं बघा सेल्फी पण घ्यायला लागलेले आहेत. बघा फोटोचा नाद म्हणलं की बा काय मग विषयच नाही. बघा सर्वांनाच फोटो काढायला आवडतो. कुणाला वाटतं की फोटो काढायला नको? मला पण खूप फोटो काढायला आवडतात. बघा मला आवडतात का सांगा. बघा किती छान असं सुंदर आहे मैत्रिणींनो. बघा मग झाडं पण किती छान असे आहेत किती बघा फुले पण किती छान असे आहेत मैत्रिणींनो. बघा बंद करा.